स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यातील असं एक गाव आहे जिथे 75% शेतकरी तरुण आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून आहेत. यासाठी हे शेतकरी शेती भाडे तत्वावर घेऊन भाजीपाला पिकवताना दिसतायत. खरं तर अशा शेतकरी तरुणांना आदर्श शेतकरी म्हणून शासनानं देखील त्यांच्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं बनलंय. परंतु शासन नेहमीच धनिकांसाठी झुकलेलं असतं आणि सर्वसामान्यांसाठी शिस्तीचे डोस पाजळते. तालुक्यातील नारळाच्या वाडीतील हे शेतकरी सध्या मान्सून गेल्यानं आपल्या शेतीतील पाणी उपलब्ध नसल्यानं भाडेतत्वावर शेती घेऊन पीक लागवड करतायत. भेंडी, शिरोळी, काकडी आणि गवार या भाजीपाला पिकांची लागवड करण्यात आली असून अर्ध्या एकरमध्ये हा मळा फुलवलाय. गौतम राघो पुंजारा हा शेतकरी सध्या गावातील होतकरू तरुणांना एकत्र करून शेती व्यवसायात उतरलाय. शेतातून फार उत्पादन मिळेल याची त्याला अपेक्षा नाही, परंतु दिवसाची मजुरी सुटेल आणि त्यातून कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा घरगाडा चालेल म्हणून तो या शेतीकडे वळलाय. एकट्यानं शेती करणं हा खर्चिक विषय असून यामध्ये मजुराची देखील गरज असल्यानं शेती भाडेतत्वावर घेऊन शेतात वेगवेगळे पीक पिकवता येतील आणि त्यातून पैसे कमवता येतील असं त्याला वाटतंय. अर्ध्या एकरात 4 भाजीपाले पीक त्यानं घेतलं आहे. गावाला शेती असली तरी पाणी नाही, त्यामुळे गावातील बहुतेक तरुण भाडेतत्वावर शेती करतात असं तो सांगतो. परंतु हे करत असताना जिथे शेती पीक घेतो आणि तिथून ते पिकल्यावर त्याची तोडणी करणं, त्यानंतर ते बाजारात जाऊन विकणं हे मोठं काम असतं. आज तालुके बाजारपेठ उपलब्ध नसल्यानं बदलापूर या शहरात जाऊन स्वतः काढलेले उत्पादन विकावं लागतंय. भेंडीला 30 रुपये किलो भाव बाजारात मिळतोय, परंतु आमची मेहनत आणि त्यामागे होणारा खर्च यामुळे काही परवडत नाही. परंतु आम्ही जे मिळतं त्यात समाधानी असल्याचं शेतकरी सांगतात. कळंबजवळील साळोख या गावात नारळाची वाडी येथील या तरुणांनी शेती करण्यास सुरुवात केली आहे. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी घेतलेला आढावा.
Maharashtra News 24 आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे कळंब या जिल्हा परिषद वार्ड आहे, या अंतर्गत साळोख या परिसरात आहे. सध्या इथे शेतकऱ्यांनी जागा भाडेतत्वावर घेऊन मोठ्या प्रमाणात शेती उत्पादन केले आहे. या शेतीमधून भेंडी असेल, शिराळी असेल आणि काकडीचं उत्पादन केलेलं आहे. आपण जास्त न बोलता मी थेट शेतकऱ्यांच्या सोबत जाणार आहे आणि शेतकऱ्यांशी बोलणार आहे. नेमकं काय त्यांनी या शेतीतून त्यांना कसा फायदा होतो आणि भेंडीच लागवड का, या सगळ्या गोष्टीवर प्रश्न उपस्थित करणार आहे. दादा, पहिले म्हणजे आपण हे शेतकरी आहात आणि ही शेती आपली आहे का?
नाही, आम्ही भाड्याशी घेतो आज पैसे.
हां, भाड्याने घेतली. किती हे आता ही लागवड केलेली की साधारणतः किती ह्याच्यात आहे?
साधारण तरी 3-4 गुंठ होईल.
3-4 गुंठ्यामध्ये, 3-4 गुंठे का जास्त असेल, अर्धा एकर आहे का किती
अर्धा एकर म्हणजे अर्धा एकर झाली ना ती 3-4 गुंठे.
असे हे? आणि त्याच्यामध्ये सगळे म्हणजे साधारणतः 10 एक गुंठ्यामध्ये असे लागवड केलेली का तुम्ही
हां,
हो हो हो.
वेगवेगळ्या पिकांची?
हा.
वेगवेगळ्या पिकांची.
ओके, आता कुठले कुठले लागवड केलेली आपण?
आम्ही हे भेंडीची पिकं, भेंडी लावले,
भेंडी,
हां, अजून
काकडी, घोसाळी आणि गवार
काकडी लावले.
अच्छा, 4 हे घेतलेले आहेत, गवार पण घेतलेली आहे.
4 घेतलेले, गवार पण घेतले थोडे.
हो.
ओके, आता भेंडी साधारणतः किती तुम्ही कसं तोड केलेले आहे? पहिलीच तोड आहे का काय?
नाही, 3 तोडे झाले,
नाही, तीन झाले.
3 तोड झालेत.
3 तोडे झाले.
आतापर्यंत किती याच्यातून उत्पादन मिळवलं तुम्ही लोकांनी
आता 30 रुपये किलोनी जाते भेंडी.
भेंडी?
हो
भेंडी
ओके, किती दिवसाला का आठवड्यातून तोड, किती आठवड्यातून तोड होते?
नाही, एक दिवस आड तोडा होतो, एक दिवस तोडा होतो.
त्याचा एक दिवसात तोड होतो. ओके, किती तोड म्हणजे साधारणतः किती याच्यातून निघते, म्हणजे किलो किलो निघते का टन वाईज निघते?
किलो किलो
नाही, किलो निघते
किती किलो?
किलो निघते.
तरी 80, एक किलोला 80 किंवा 70 किलो निघते.
ह्याला 70 किलो निघते एवढं.
हां, आणि निघते निघते.
ओके. आणि त्याचबरोबर जर काकडीचं उत्पादन तुम्ही घेतलेलं आहे, काकडी किती टन काढतात?
काकडी काहीतरी 4 पाकिटावर काहीतरी 2-2.5 किलो,
क्विंटल निघतो.
क्विंटल.
हां क्विंटल निघते.
हो, 200 किलो असं निघतो,
200 किलो
गवार पण तेवढीच का?
200-300 किलो.
नाही, गवार एकदम 10-5 किलो म्हणजे 10 किलो
नाही, गवार नाही.
ते फक्त घरगुतीसाठी का ती पण विकायला?
हो हो हो
घरगुतीसाठी आहे.
ती घरगुतीसाठी आंतरपीक म्हणून केलं का त्यांनी तुम्ही?
बरोबर.
हो.
आंतरपीक
आंतरपीक म्हणून. पण साधारणतः जर भेंडी तुम्हाला मग इथून ह्याचं मार्केट कुठे, बाजारपेठ कुठे नेमकी?
आम्ही इथे बदलापूरला घेऊन जातो.
बदलापूरमध्ये
हे बदलापूरला घेऊन जाता तुम्ही?
बदलापूरला स्टेशन आहे ना तिथंच.
हां,
भाड्याची टेम्पो करायचा आणि घेऊन जायचं.
ओके. तुम्हीच विकणार का दुसरा कोणाला विकतात?
नाही, आम्ही विकतोय.
आम्ही
हां, याच्यातून फायदा होतो का तुम्हाला?
आता मजुरी निघते आमची काहीतरी 300-400 रुपये असे आम्हाला दिवसाला म्हणजे
मजुरी निघते फक्त.
दिवसाला निघते.
भेटतात.
मग आता ही जागा समजा आपण तुम्ही आता ही शेती आहे ही भाड्या तत्वावर घेतली, त्याचं भाडं देऊन तुम्हाला 300-400 रुपये सुटते मजुरी
हो.
सुट्टी मध्ये बरोबर बरोबर.
दिवसाला, म्हणजे एका एकाला मिळतात का चौघांमध्ये 400 रुपये मिळतात?
एक एकाला 300-400 रुपये भेटतात
एक एक.
मिळतात म्हणजे सुटतात.
एक एक माणसाला.
मग तुमचं खर्च पाणी निघतं का थोडक्यात?
निघतो निघतो.
आता ही किती वर्ष तुम्ही ही शेती करताय असं करून?
असे आम्हाला झाले 3-4 वर्ष झाले
आता ही अशी म्हणजे जागा भाड्याने घ्यायची आणि हे चालवता, स्वतःची अशी जागा नाही?
भाड्याने शेती करायची. नाही नाही नाही, भाडे तत्व
नाही का? हे भाडे तत्वावर. ह्याचं काय साधारणतः भाडं घेतात असं काय?
काहीतरी घेतात ते. किती घेतलं यांचे?
आता आमच्या ठरला इथे 6,000 रुपये.
6,000 हो,
हा, 6,000
हे सगळा मिळून 6,000 रुपये.
ते घ्यायला महिन्याला द्यायचे का कसं काय?
नाही, डायरेक्ट आपला पीक संपला ना त्याला डायरेक्ट 6,000 रुपये नेऊन
हां, हे पूर्ण पीक संपल्यावर म्हणजे
द्या.
संपल्यावर.
वर्षाला आता किती, 6 महिने,
वर्षाला नाही, 6 महिने.
नाही, 6 महिने.
6 महिन्याला 6,000 रुपये.
6 महिने म्हणजे जूनपर्यंत, आपले मेपर्यंत.
हे जून मे पर्यंत आहे का? कधीपासून सुरुवात केली ही?
आम्ही डिसेंबरला केलं, डिसेंबरला
डिसेंबरला. डिसेंबर, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पर्यंत होऊन जाईल.
होईल, होऊन जाईल
पूर्ण पीक काढल्यावर त्यांना 6,000 रुपये या जागेचं भाडं द्यायचं.
बियाचं. आणि मग त्यांची शेती त्यांच्या ताब्यात, आणि मग ते काय भात वगैरे काय लावत असतील ते लावतात.
हां, ते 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 करतात.
ओके. आता फक्त केवळ भेंडी, त्याच्यानंतर अजून बाकी हेच पिकं.
हेच पीक हेच आणि काहीच नाही.
हेच पीक आणि काहीच नाही, फक्त काकडी.
तुमच्यासारखे असे अजून किती शेतकरी आहेत की ते भाडे तत्वावर जागा घेऊन
आमचे शेतकरी 40 आहेत.
असे, ते त्यांनी पण अशी भाडे तत्वावर
हा, असे
हो
जागा घेतली?
भाड्याशी घेतले.
भाडे केलेलं आहे.
ओके. आपलं नाव सांगून टाका बघू प्रत्येकाचं.
गौतम कृष्ण पुंजा, गौतम राघव पुंजारा, नारळाची वाडी, पोस्ट कळंब, तालुका कर्जत.
कुठले, कुठून, कुठे राहतं हे? तुम्ही एकत्रच घरातले आहेत का, कुटुंबातले?
नाही, यांचे कांबडी आहे.
आमची कांबळे.
त्यामुळे म्हणजे एकाच घरातलं का तुम्ही मिळून एकत्र करताय?
मिळून मिळून
मिळून मिळून हा
मिळून करता.
म्हणजे एक कंपाऊंड असतो ना,
मिळून करतो, अलग अलग.
हां.
तो आम्हाला परवडत नाही, म्हणून ते मिळून केल्यानंतर ते कंपाऊंड करायला आम्हाला योग्य वाटतो.
हा,
ओके.
एक याला एक त्याला अशी शेती देतो वाटून.
वाटून.
अरे एक शेती मी लावणार, एक शेती हा लावणार, एक शेती हा लावणार, मग ते कंपाऊंड बनवायला जर आम्हाला बरं वाटतं, त्याच्यामुळं आम्ही एकत्रच ग्रुपमध्ये काम करतो.
हां. नाव काय दादा तुमचं?
दिलीप बुधाजी कांबळे.
दिलीप बुधाजी कांबडी आणि
हो. अशोक बुद्धाजी कांबळे, नारलेवाडी.
अशोक बुधाजी कांबडी. आणि तुम्ही काय म्हणाला?
गौतम राघव पुंजारा.
गौतम राघव पुंजारा.
शेती करत असताना पाणी हा मुख्य प्रश्न आहे. त्यामुळे 500 मीटर अंतरावरून मोटारच्या सहाय्यानं पाणी हे शेतात आणलं जातं. यासाठी लाईट बिल हा खर्च वेगळा.
500 मीटरवरनं पाणी इथं आम्ही इंजिनाने घेऊन येतोय, पाईपानी.
शेतीसाठी 6 महिने आम्ही आमचं गाव सोडून शेतावरच राहत आहोत आणि सर्व कुटुंब या शेतावर एक झोपडी करून राहतं. शेतीला हातभार पण लागतो आणि कुटुंबासोबत असल्यानं मजुराची गरज कमी भासते, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
बघा, आता 6 महिने आम्ही गाव सोडून भाड्याची जमीन केली करता, त्यात काय कमाई होईल ती होईल, आपली मजुरी सुटली बस आपली.
भाड्याशी
आता घर कुटुंब आपला तिथं बिराड मांडून बसलो आम्ही.
पोरं बाळांना
असा का काहीतरी मिळायला पाहिजे म्हणून मोलमजुरी भेटत नाही, म्हणून आम्ही इथं धंद्यासाठी भाजीपाला धंदा खोलला आहे.
भेटत नाही म्हणून
शासन आम्हाला काहीच मदत करत नाही म्हणून शेतकरी तिकडे बोंब मारतोय.
आम्ही शासन आम्हाला कधीच मदत करत नाही आणि आम्ही दिनरात इथं मदत करतो, कधी आम्हाला एकही मदत भेटलेली नाही आणि ज्यांच्याकडे आहे ना त्यांना शासन मदत करत राहतोय.
बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी ही मागणी पुढे येऊ लागली आहे.
आम्ही ज्या शेतामध्ये जे पीक पिकवतोय ते जर आम्ही इथून घेऊन जात असताना आमचा खर्च 500 ते 600 रुपये होतोय. जर शासनाने असं जर काही जर आम्हाला जर केलास किंवा मदत केलीस किंवा इथून माल घेऊन गेलेस तर आम्हाला तो फायदा होऊ शकतो. आम्हाला आता या मुला बाळा सोडून 2 वाजता रात्रीच्या इथून घेऊन जायला लागतो आणि दिवसभर विक्री करायला लागते.
जर शासनाने असा जर केला का इथून आमचा माल इथूनच जर घेऊन गेले तर आम्हाला काहीतरी फायदा होऊ शकतो.
कर्जत तालुक्यात आजही म्हणावी तशी बाजारपेठ शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झाली नाही. यासाठी येथील लोकप्रतिनिधींची ती मानसिकता देखील दिसत नाही. एकूणच कर्जत तालुक्यात एकीकडे शेतीला सोन्याचा भाव आलेला असताना काही शेतकरी मात्र आपले शेतजमीन विकून त्या शेतावरच मोलमजुरी करताना दिसत आहेत. मात्र तालुक्यात असंही एक गाव आहे जिथे शेती आहे म्हणून येथील शेतकरी भाडेतत्वावर शेती घेऊन आपलं कुटुंब चालवत आहेत. खरं तर हेच शेतकरी आदर्श म्हणून घ्यायला हरकत नाही.
एकीकडे जर आपण बघितलं तर कर्जत तालुक्यामध्ये आजही शेती आहेत, जे शेतकरी आहेत ते जागा जमिनी विकून घर, बंगले, गाड्या अशा पद्धतीने घेत आहेत. मात्र एकीकडे जर आपण बघितलं तर हे जे शेतकरी आहेत हे आदर्श म्हणायला हरकत नाही आहे, कारण का त्यांच्याकडे स्वतःची जागा नाही आहे आणि दुसऱ्याची जागा भाडे तत्वावर घेऊन त्याच्यातून आपलं पीक उत्पादन करतायत. जवळजवळ आपण बघितलं तर 3-4 वेगवेगळ्या जातीची पिकं त्यांनी इथं घेतलेली आहेत आणि त्या जागेतून उत्पादन मिळवलेलं आहे. बऱ्यापैकी उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. वर्षाला त्यांना भले त्यांची मजुरी सुटते, मात्र ते त्या शेतातून जे उत्पादन मिळवलं आहे त्याच्यात ते सुखी समाधानी दिसत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. मात्र आजही कर्जत तालुक्यात असे शेतकरी आहेत की त्यांना जागा नाही आहे. अशा शेतकऱ्यांसाठी प्रशासनाने काहीतरी पुढाकार घेतलं पाहिजे, त्यांना अशा जागा जमिनी आहेत त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजे आणि त्यातून त्यांना रोजगार जो उपलब्ध करून देणं हा तेवढाच महत्त्वाचा बनलेला आहे. Maharashtra News 24साठी मी अजय गायकवाड, कर्जत.